Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Storm. Stormचा मराठीत अर्थ वादळ, तुफान, भावनाचा उद्वेग, मोठी खळबळ, जोरदार वर्षाव, एकदम जोराचा हल्ला करून ताब्यात घेणे, चाल करणे, चालून जाणे, जबरदस्तीने, संतापाने विशिष्ट दिशेने घुसणे किंवा सरकणे किंवा त्यावर मोठ्या मोठ्याने रागाने ओरडणे होत आहे. Stormला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The tropical storm is coming toward Mumbai coast. दुसरा वाक्य आहे, The commandos decided to storm the hotel. तिसरा वाक्य आहे, There is going to be a storm today. चौथा वाक्य आहे, The sky began to darken as the storm approached.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.